मी जर तुम्हाला म्हणालो की मी 250 ते 300 वर्षांपूर्वीच्या एका आंब्याच्या झाडाच्या सावलीखाली सध्या उभा आहे, तर तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवाल का? तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. त्याचं कारण काय, तर या संदर्भातले ऐतिहासिक असे पुरावे आहेत. हे 250 वर्षापूर्वीचं झाड नेमकं कुठे आहे असा तुमच्या मनात प्रश्न आल्याशिवाय राहणार नाही. तर सांगतो, पुण्यातील गणेश खिंडचा भाग आहे आणि याच भागात एक विभागीय कृषी संशोधन केंद्र. या विभागीय कृषी संशोधन केंद्रात हे झाड नेमकं करतंय काय? या आंब्याच्या झाडाची स्टोरी सुरू होतीये साधारण 1794 पासून. त्यावेळी पुण्यात पेशवाई होती आणि या पेशवाईमधीलच जे काही ज्येष्ठ बाजीराव होते त्यांनी या झाडाची जी काही रोपं आहेत ती इथं लावल्याचं बोललं जात आहे.
बाजीराव पहिले हे जेव्हा आपल्या सैन्याला इथे जसं नदीच्या काठी घोडे बांधायचं असा एक संदर्भ आहे, त्यासोबतच ते त्यांची जी प्रेयसी आणि राणी मस्तानीला इथे येऊन इथे यायचं आणि ते फिरायचं. तर या अंतर्गत त्यांनी अनेक असे आंब्याच्या झाडांची लागवड इथे केलेली आहे त्यावेळेस. आणि त्यापैकी दोन झाडे होती, त्यातलं अजून एक आता शाबूत आहे. कारण म्हणजे एका झाडाला मस्तानी म्हणायचं, म्हणजे मस्तानीने कदाचित ते लावलं असेल आणि दुसरा झाड हा Bajirao Peshwa या नावाने ओळखला जातो. तर जो 1793-94 साली हा आंब्याचं झाड लावल्याचा संदर्भ आहे 1883चा बॉम्बे गॅझेटमध्ये.
1794ला हा आंबा लावला गेला असावा आणि या संदर्भातले पुरावे हे आपल्याला बॉम्बे गॅझेटियर 1883 मध्ये मिळतात. हे गॅझेटियर कधी बघितलं गेलं तर हे देवकर नावाचे एक गृहस्थ होते, त्यांनी 1994 साली हे गॅझेटर पाहिलं. त्यामध्ये उल्लेख काय होता तर बाजीराव पेशवे ज्येष्ठ म्हणजेच पहिला बाजीराव यांनी हा Peshwa आंबा लावल्याचं बोललं जातं. पुढच्या काळात पेशवाई संपली आणि मग देशात ब्रिटिशांचं सत्ता किंवा राज्य हे उदयास आलं. प्रसिद्ध वनस्पती शास्त्रज्ञ जॉर्ज मार्शल वुडरो यांनी 1873 मध्ये गणेश खिंडच्या भागामध्ये एक बाग फुलवण्याचा निर्धार केला.
तर ब्रिटिशांपासून या बागेचे जसं जतन केले गेलेले आहे, परंतु सुरुवात हे पेशवाकालीपासूनच आहे. त्यांनी बऱ्यापैकी आंब्याची झाडं लावलेली होती, अनेक इतरसुद्धा झाडं लावलेली होती. जसं आता आपण सांगितलं की एकूण 1863 ते 1873 या दरम्यान एकूण या गणेशखिंड उद्यान किंवा बागेची ॲक्च्युली जडणघडण झालेली आहे. आणि सर मार्शल वुड्रो हे जे बॉटनिस्ट होते, वनस्पती शास्त्रज्ञ होते, त्यांच्या काळात अजून या कामाला गती मिळालेली आहे.
विशेष म्हणजे काय तर या झाडाचे जे काही आंबे आहेत ना, ते त्या काळात राणी व्हिक्टोरिया म्हणजेच ब्रिटनची जी राणी होती तिला पाठवले जात होते.
ह्या Peshwa आंब्यासोबत अनेक इतर आंब्याच्या झाडांचं कोल्ड स्टोरेजमध्ये जो आपल्याकडे ब्रिटिशकालीन अजून आहे तिथे ते आंबे पिकून त्यांनी राणी व्हिक्टोरियापेक्षा असं म्हणतो की किंग फिफ्थ, ज्याला म्हणतो जॉर्ज फिफ्थ, हां म्हणजे पाचवे जॉर्ज, यांच्याकडे त्यांनी पार्सल त्या काळात आपण एक विचार करा की त्यांनी त्यावेळेस ते पार्सल पाठवले, त्यांनी ते शाबूत त्यांना मिळाले आणि तेही सुव्यवस्थित म्हणजे खाणे योग्य अशा पद्धतीने ते मिळाले. ते एवढे खुश झाले किंग बादशाह जो होता राजा ब्रिटनचा, ते खुश झाले आणि त्यांनी तिथे त्यांना एक पत्र लिहिले की मला ही आंब्यात खूप आवडलेली आहे आणि हे तुम्ही कुठून हे केलेले आणि जर तुम्ही हे केले असेल तर तुम्हाला अजून काय ह्या संशोधन केंद्रासाठी पाहिजे, असं त्यांनी ते त्या पत्रात त्यांनी ते सांगितले.
ब्रिटनचा सांगितलं.
ह्या आंब्याच्या झाडाला फळं लागतात, परंतु स्वादाच्या दृष्टीने तशी ही गोड नाही, पण लोणच्याच्या करण्याच्या दृष्टीने ही चांगली रोपं हे फळं आहेत आणि याचे आम्ही कलमं तयार करतो.
बर.
म्हणजे पण अत्यल्प प्रमाणात, कारण हा एकमेव झाड आहे आणि ह्याचे कलम तयार करण्यामध्ये याचे बड स्टिक्स किंवा फांद्या वगैरे हे करावं लागतात, तर मोजके आम्ही याचे हे तयार करतो. परंतु तसं तो आमच्या रिसर्चसाठी, संशोधनासाठी आम्ही ते करत असतो, असं विक्रीसाठी आम्हाला ते देता येणार नाही.
संशोधन केंद्रात जी काही झाडं आहेत त्यामध्ये फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती, औषधी वनस्पती सुद्धा आहेत. गणेशखिंड गार्डन जैवविविधता वारसा क्षेत्र म्हणून या सगळ्या भागाला घोषित करण्यात आलेलं आहे.
या आंब्याच्या झाडाला पाहण्यासाठी कोणीही येऊ शकतो. आमच्या कार्यालयीन वेळेत म्हणजे 9 ते 1 आणि 2 ते 4 या दरम्यान तर परवानगी घेऊन जर कोणी येणार असेल तर नक्की आम्ही त्यांना हे आंब्याचे झाडं किंवा हा टोटल जो परिसर आहे एकूण हे अत्यंत सुंदर असा परिसर आहे, तर काय पाहायला काय हरकत नाही. आम्ही ते तशी परवानगी देत असतो, कारण अनेक कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेतले ह्यांचे सारखे सहली इथे येत असतात आणि आम्ही त्यांना मार्गदर्शन या सर्व गोष्टींबद्दल करत असतो.
आंब्याच्या झाडाचं लाईफ म्हणजेच वय किती असतं तर साधारणतः 30 ते 40 वर्ष. पण इथे मात्र 250 वर्षांचा हा Peshwa आंबा आजही उभा आहे. तुम्हाला हा पाहण्यासाठी गणेशखिंडच्या भागात यावं लागेल.
या Peshwa आंब्याची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. 250 वर्ष एखादं आंब्याचं झाड असेल असं तुम्हाला वाटलं होतं का जिवंत? कमेंट बॉक्समध्ये ते पण सांगा. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर Agrowonच्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचं. फेसबुकवर पाहत असाल तर लाईक आणि फॉलो करायचं. इन्स्टावरती पाहत असाल तरी लाईक आणि फॉलो करायला विसरायचं नाही. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. तुमच्या प्रतिक्रिया ज्या काही असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायच्यात. आपण पुन्हा भेटू.